नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की जे दिव्यांगासाठी, डिसेबिलिटीसाठी विवाह प्रोत्साहन मिळते, अनुदान म्हणजे 50,000 रुपये, त्यासाठी अटी काय आहे, शर्ती काय आहे आणि ते लाभ कुठे मिळणार, फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट कोणकोणते लागणे, तेच आज आपण बघणार आहे. चला तर मग आपण बघूया. तुम्ही बघू शकता, दिव्यांग कल्याण विभाग म्हणजे Person with Disability Welfare Department, म्हणजे दिव्यांग जे नवीन दिव्यांग कल्याण विभाग बनले आहे त्यांनी नोटीस काढली आहे, तेच आपण बघणार आहे. महाराष्ट्र शासन विवाहाविषयी प्रोत्साहन म्हणजे तुम्ही बघू शकता, विवाहासाठी, लग्नासाठी दिव्यांगांचं त्यांच्यासाठी प्रोत्साहन. तारीख पण बघू शकता तुम्ही, 10/1/2024 तारीख आहे. विवाहाविषयक प्रोत्साहन निधी, ही निधी आपल्याला कोण देते? तर राज्य शासन म्हणजे महाराष्ट्र सरकार देते. योजनेचे उद्दिष्ट काय आहे? एक दिव्यांग व्यक्ती किमान 40% अपंगत्व असलेली दिव्यांग नसलेली व्यक्तीशी विवाह करत असेल, अशी दिव्यांग व्यक्ती विवाहाविषयक प्रोत्साहन पात्र असेल. म्हणजे एक जर दिव्यांग असेल, दुसरा दिव्यांग नसेल, यांनी जर लग्न केलं तर त्यांना विवाहात पैसे भेटेल. म्हणजे मुलगा किंवा मुलगी डिसेबल असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. प्रवर्ग दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 प्रमाणे 21 अपंगत्व प्रवर्गामध्ये दिव्यांग शक्ती. पहिले इथं दोन चारच म्हणजे दिव्यांग होते, पण आता जेवढे पण 2016नुसार अपंगत्व आले 21 प्रकारमधले, त्या सर्व लोकांना आता डिसेबिलिटीमध्ये या योजनेचा लाभ घेता येईल. फक्त गरज अशी आहे की जे पण अपंग व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती असेल त्यांच्याकडे केंद्र सरकारचं UDID card असणे फार गरजेचं आहे. पात्रता निष्कर्ष म्हणजे आता त्यासाठी पात्रता कोणची? विवाह करणाऱ्या दोघांपैकी किमान एक पत्नी किंवा पती दिव्यांग असावे. मी तुम्हाला सांगितलं, दोघांपैकी एक दिव्यांग पाहिजे. एक तर पती किंवा पत्नी, दोनपैकी एक जर दिव्यांग असेल तर त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळेल. अर्जदार किमान 40% दिव्यांग असावा. ज्यांनी पण अर्ज केलेला असाल तो 40च्या वर, म्हणजे 40, 41, 42 असं 40च्या वर 100पर्यंत किती का असला तर चालते. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. तो अर्जदार एक तर महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे आणि 40% अपंगत्व आणि पती किंवा पत्नी एक दिव्यांग पाहिजे. हे पात्रताचे निष्कर्ष आहे. मिळणारे लाभ, त्यामध्ये मिळते लाभ काय काय मिळेल ते पण बघून घ्या. पात्र जोडप्याला रुपये 50,000 आर्थिक सहाय्य मिळेल. त्यांचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. म्हणजे जे पण लग्न करेल दिव्यांग व्यक्ती त्यांना 50,000 रुपये मिळतील.
ते पैसे कसे मिळतील ते पण बघून घ्या. रुपये 25,000चे बचत प्रमाणपत्र मिळतील एक. दोन नंबरचा आहे 20,000ची रोख रक्कम मिळेल. तीन नंबरचा आहे 4,500 गृह उपयोगी वस्तूच्या स्वरूपात, म्हणजे तुम्हाला जसं किचनमध्ये लागणारे साहित्य, भांडे, प्लेट, गन सगळे तुम्हाला 4,500 रुपयामध्ये हे द्याल. 500 रुपये विवाहविषयक प्रोत्साहनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी, म्हणजे तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले तर तुम्हाला 500 रुपये द्याल. अर्ज करण्याची प्रक्रिया म्हणजे अर्ज कुठे करावा, कसा करावा ते पण तुम्हाला इथे सांगून देतो. अर्जदाराने विहित नमुन्यातील अर्ज भरून संबंधित जिल्हा समाज कल्याण कार्यालय किंवा जिल्हा परिषद सहाय्यक आयुक्तालय, समाज कल्याण विभाग, मुंबई शहर व उपनगर यांच्याकडे दाखल करणे. विवाहित नमुन्यातील आवश्यक कागदपत्र अर्ज दाखल करावा. म्हणजे तुम्ही जर समजा तुमच्या संबंधित म्हणजे जवळ जिल्ह्यामधल्या जिल्हा समाज कल्याण अधिकारीमध्ये कार्यालयामध्ये गेले किंवा तुम्ही जिल्हा परिषदमध्ये दिव्यांग विभाग असतात तिथे गेले तर तुम्हाला एक फॉर्म देईन, तो फॉर्म घ्यायचा आणि तुम्हाला तो फॉर्म भरला, त्या फॉर्ममध्ये जे जे डॉक्युमेंट सांगितले आहे ते ते डॉक्युमेंट पूर्ण इथे द्यायचे. योजनेचा प्रकार आहे सामाजिक प्रोत्साहन, म्हणजे बा दिव्यांगांचं लग्न व्हावं आणि याच्यात सर्वांचं सामाजिक म्हणजे सामाजिक कार्यसेवक असं यासाठी आहे. संपर्क कार्यालय कुठं आहे? जिल्हा समाज कार्यालय, जिल्हा परिषद, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, मुंबई शहर व उपनगर. तुम्ही याचा संपर्क कुठे करू शकता? एक तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या समाज कल्याण अधिकारी कार्यालयामध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये, या दोन ठिकाणी तुम्ही याची संपर्क करू शकता. लाभार्थी कोण राहणार याचा? तर दिव्यांग हक्क अधिनियम 2016पासून जेवढे पण 21 प्रकारची डिसेबिलिटी आहे त्या पूर्ण 21 प्रकारच्या डिसेबिलिटी म्हणजे दिव्यांग व्यक्तींना याचा लाभ घेता येईल. फायदे काय आहे? वर नमूद केल्याप्रमाणे याचे फायदे आहे. अर्ज कसा करावा? वर नमूद केले आहे. जर तुम्हाला अर्ज पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदमध्ये जाऊन तिथे दिव्यांग विभाग असते त्यामध्ये तुम्ही अर्ज घेऊ शकता आणि तुम्हाला अर्जामध्ये जे जे डॉक्युमेंट असेल ते ते तुम्ही लावू शकता. आणखी मित्रांनो, यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी नक्की त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देईल. धन्यवाद मित्रांनो.